आपल्या सर्वांनाच माहिती आहे की छत्रपती शिवरायांनी जो महाराष्ट्र धर्म आपल्याला शिकवला, हा महाराष्ट्र धर्म कुठल्या जाती धर्मापुरता मर्यादित नव्हता, तर संत ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेला जो वैश्विक धर्म आहे त्या धर्माचाच एक भाग म्हणजे आपला महाराष्ट्र धर्म. आणि म्हणून जेव्हा आपण मराठी म्हणतो त्यावेळी केवळ भाषा नाही, तर त्या भाषेसोबत एक फार मोठी संस्कृती देखील आपल्याला त्याच्याशी जुडलेली पाहायला मिळते. आणि खरं तर आपण असं म्हणू शकतो की जेव्हा आपण हिंदू शब्दाचा वापर करतो तर सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की हा धर्मवाचक शब्द नाहीये, भारतीय जीवन पद्धती म्हणजे हिंदुत्व. तसंच महाराष्ट्रात राहणारा किंवा महाराष्ट्र धर्म जाणणारा हा जगात कुठेही असो तो मराठी, अशा प्रकारे आपण त्याचा उल्लेख हा या ठिकाणी करतो.